तीनशे पासष्ट दिवस इकडे सेल असतो. राम ब्रदर्सच्या समोर अगदी आहे. हा रस्ता तो स्टेशनच्या पुढे या साईडला आणि हा रस्ता जातो तलावपाळीच्या इथे. Big shark studio. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण आलेलो आहोत बिग शार्क स्टुडिओचे येथील लेटेस्ट कलेक्शन पाहण्यासाठी. या व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. यामध्ये आपण जेंट्सचं सगळं लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. ते लिनन पॅन्ट्स आहेत जेंट्सचे, पाहू शकता तुम्ही. फोर नाईन्टी नाईनच्या रेंजमध्ये. कपडा खरंच त्या मानाने खूप सुंदर आहे, पाहू शकता तुम्ही. लिनन फॅब्रिक आहे. हे कलर्स भेटेल तुम्हाला लिनन पॅन्टमधले. चिनो पॅन्ट, हा ब्लॅक कलर आहे, लाईट ग्रीन कलर आहे आणि हा ब्राऊन कलर आहे आणि हा ब्लॅक कलर आहे. हे कलर्स भेटेल तुम्हाला लिनन पॅन्टमधले. चिनो पॅन्ट, हा ब्लॅक कलर आहे, लाईट ग्रीन कलर आहे आणि हा ब्राऊन कलर आहे आणि हा ब्लॅक कलर आहे.
हजार में चार कॉम्बो
हजारला चार येतील, पाहू शकता, हजारमध्ये चार येतील.
ब्लैक प्रिंट के साथ आएगी.
ओके, ये मटेरियल कौन सा है?
कॉटन.
अच्छा, कॉटन आहे. एक घेतली तर टू नाईन्टी नाईन, दोन घेतले तर फाय नाईन्टी. पाहू शकता, थाउजंडमध्ये तुम्हाला चार टी शर्ट मिळून जातील आणि दोन पीस घेतले तर फाय नाईन्टी नाईन, सिंगल घेतले तर टू नाईन्टी नाईनला मिळतील. पाहू शकता, डाऊन शोल्डर शर्ट कॉम्बो आहे. एक हजार एकशे नव्याण्णवला तीन येतील. याच्यातले कुठले घेतले तरी हा तुम्हाला कॉम्बो मिळेल. सिंगल पीस ह्याच्यातले साडेचारशेला भेटतील, साडेचारशे. पाहू शकता, हे पण सगळं पूर्ण कलेक्शन आहे. हे हजारला चार येतील. स्वस्त असलं तरी क्वालिटी एक नंबर आहे आणि प्रिंट्स तुम्हाला भरपूर भेटतील. त्यासोबत हे लाईट वेट आहे, तुम्हाला हे समर कलेक्शनमध्ये तुम्ही हे नक्की वापरू शकता. हे त्याच्यातले प्रिंट्स आहेत.
हे कॅरेट फिट जीन्स आहे, बाराशेला तीन आहे. यामधले हे कलर्स आहेत. साइजेस मिल जाएंगे ना इसमें?
हाँ, मिल जाएगा, अट्ठाईस से छत्तीस, twenty eight to thirty six.
okay, यामध्ये साइजेस भेटून जातील तुम्हाला. आणि हे त्याच्यातले कलर्स आहेत, पाहू शकता. हे वेगवेगळे कलर्स आहेत. बाराशेला तीन.
नौ सौ रुपये का एक पीस आएगा।
अच्छा, ये चौदह सौ का है. ये कितने में आएगा?
ये चौदह सौ में तीन आएगा कॉम्बो में।
अच्छा, चौदाशेला तीन येतील कॉम्बो. आणि हे बॅगी वाले हा पॅटर्न है?
ये हाँ, ये seven pocket eight pocket baggy आएगा। ये छः सौ रुपया पर पीस आएगा।
अच्छा, सहाशे रुपये पर पीस येणार हे. हे याच्यातले कलर आहे बॅगी मध्ये, जीन्स मध्ये, सेवन एट पॉकेट मधले हे.
भी आएगा मैम, इसमें जिप भी आएगा साइड में, तो जिप दिया गया है।
हाँ, वाह,
न्यू पैटर्न्स में आएगा ये,
लेटेस्ट कलेक्शन है.
सेवन पॉकेट बैगी आएगा।
ओके, इस इसका कॉम्बो का प्राइस क्या जाएगा?
इसमें कॉम्बो नहीं है, six hundred rupees per piece मिलेगा ये।
अच्छा, सिक्स हंड्रेड. अच्छा अच्छा, ओके. खूप छान असं कलेक्शन पाहतो आपण आता ह्यांच्याकडचं. हे ओके, हे ड्राय फिट शॉर्ट कॉम्बो आहे. नाईन हजारमध्ये चार येतील. सिंगल पीस घेतला तर टू नाईन्टी नाईन आणि डबल पीस घेतला तर फाय नाईन्टी नाईन. पाहू शकता याची क्वालिटी खरंच खूप सुंदर आहे. सॉफ्ट मटेरियल एकदम.
साइज क्या चाहिए? खाली थर्टी फोर है।
हे हजारला चार आहेत.
फुल लेंथ नहीं है।
ट्रॅक पॅन्ट आहे, सिंगल पीस चारशेला, डबल घेतली आठशेला आणि कॉम्बो पीस घेतला तर हजारमध्ये भेटतील तुम्हाला. ट्रॅक पॅन्ट, ट्रॅक पॅन्ट्स आहेत हे. कपड़े का अच्छा, मिक्स फैब्रिक है.
ये मिक्स फैब्रिक है।
और इसकी प्राइस रेंज?
इसकी भी वही है, थ्री हंड्रेड में एक, हज़ार के चार.
हजार के चार. खूप छान असं मटेरियल आहे, पाहू शकता. Thank you so much. तर thank you दादा. आता आपण इकडे खालच्या फ्लोअरवर जाऊ जीन्सचं दुसरं कलेक्शन पाहण्यासाठी. पण दिलेले आहेत, त्यामुळे तुम्ही इथे ट्राय पण करू शकता.
सेकंड जीन्सचं सेक्शन. इथे जीन्स बघा.
देखो ये सब आएगा मैम नाइन हंड्रेड की है ये.
ओके.
इसमें बेसिक टोन दोनों मिल जाएगा. ये आठ सौ से स्टार्ट होती है अपने पास, eight hundred, nine hundred, thousand, eleven hundred last.
अच्छा अच्छा.
इसमें से स्ट्रेट फिट आएगा, सब अलग अलग टोन रहेगी, शेड रहेगी, वॉश रहेगी. बेसिक में भी कलर देख सकते हैं आप.
सिंगल पीस कसा जाईल याच्यातली?
सिंगल पीस एट हंड्रेड है, नाइन हंड्रेड है, थाउजेंड है, अलग अलग रेट है जी.
अच्छा, अलग अलग रेंज आहे. ओके
ठीक है मैडम, ये बाहर लेने जाओगे बारह सौ पंद्रह सौ की रेंज
ओके. घेऊ तशी प्राइस असणार आहे. अगदी आठशे पासून स्टार्टिंग आहे. वेगवेगळे पॅटर्न्स तुम्हाला जीन्स मधले भेटतील.
ये सब शेड आएगा.
याची काय प्राइस आहे?
ये नाइन हंड्रेड की, ये लेबल वाली जितनी भी रहेगी नाइन हंड्रेड की रहेगी.
अच्छा, ओके, नाईन हंड्रेड.
और रॉ नाइन वाली जितना भी लेबल रहेगा अपना, ये एट हंड्रेड की रहेगी.
ओके, या ब्रँडची तुम्हाला नऊशेला मिळेल.
पूरा स्ट्रेचेबल रहेगा.
अच्छा, पूर्ण स्ट्रेचेबल आहे. ही दुसरी आहे. ह्याची काय प्राइस आहे?
ये भी एट हंड्रेड की है.
अच्छा, एट हंड्रेड.
रॉ नाइन का जितना भी लेबल रहेगा हमारे पास में ना एट हंड्रेड का है Ji.
अच्छा, eight hundred. M R P पाहू शकता अठराशे, पण ते डिस्काउंट करून एवढ्या छान मस्त देत आहेत. तेव्हा नक्की इथे येऊन व्हिजिट द्या. खूप छान अशी कलेक्शन यांच्याकडे जेंट्सचं. ओके, हे बी नाईन हंड्रेड ना?
जी.
ओके, नऊशेला आहे.
सुबह साढ़े ग्यारह से रात में साढ़े नौ टाइमिंग है इसका शॉप जी.
अच्छा, तर छान छान आहे तुम्ही दाखवल्याबद्दल. रोज आपण लेडीजचं पाहतो, यावेळी आपण स्पेशली जेंट्सचं कलेक्शन पाहिलेलं आहे. तेव्हा या शॉपला नक्की व्हिजिट द्यायला या. bigg shark studio, तलाव पाळीच्या समोर अगदीच. हे कशामध्ये आहे?
हे कॉट्रामध्ये सिक्स हंड्रेड आहे.
ओके.
साईडला अशी पट्टी येणार दोन्ही साईड.
अच्छा, आणि काय प्राइस जाते याची?
सिक्स हंड्रेड स्कुबा भेटेल.
अच्छा, सिक्स हंड्रेड.
कलर भेटेल.
अच्छा, सहा कलर भेटतील याच्यात.
एक, हे दोन, हे तीन, चार, एक विकला वाटतो.
ओ
चार कलर आहे.
ओके, चार कलर भेट.
खाली जॉगर्स
ओके, जॉगर आहे ना हे?
जॉगर्स आणि अशी इलास्टिक आहे.
ओके, ह्याची काय प्राइस जाते?
वो पण सिक्स हंड्रेड.
हंड्रेड.
अशी नॉर्मल वाली घेणार तर पाचशे.
अच्छा, नॉर्मल पाचशेला आहे.
कार्गो सारखी आहे. साईडला पॉकेट येणार सिक्स
ओके, ह्याचे सायझेस मिळून जातील ना?
साईज मिळेल M L X L double X.
अच्छा,
सहा कलर भेटेल. अशी येणार ड्रायफ्रूटमध्ये हे चारशेला स्पोर्ट आयटम वॉकिंगला घेऊ शकतो.
ओके, नाईस.
त्याच्यात पण सहा कलर.
अशी येणार.
वा, पाहू शकता.
याच्यात पण सहा कलर भेटेल.
अच्छा, सहा कलर भेटतील. आणि याची प्राइस रेंज काय जाते?
हे पाचशेला आहे.
अच्छा, पाचशेला आहे.
सिंगल पाचशेला. कलर भेटेल, सहा कलर भेटेल.
ओके. चेक्स मध्ये ह्याची काय रेंज जाते?
हा, हे पाचशे.
अच्छा, पाचशे. वाव, खरंच खूप सुंदर आहे. अगदी तुम्ही कधी
पाठी खाली एक जेब येणार.
कधी यूज करू शकता, असं कम्फर्टेबल मटेरियल आहे.
कम्फर्टेबल मटेरियल आहे, पूर्ण स्पोर्ट आयटम.
इसका क्या प्राइस है?
अशी बूट कट मध्ये येणार.
ओके.
साईडला अशी चॅन आहे.
हा, चेन आहे साईडला.
पूर्ण बूट कट आहे.
ओके.
साईडला पण बूट कट भेटेल.
मशीन वॉशेबल आहे ना?
हा, Machine washable.
ओके. Okay, याची काय प्राइस जाते?
हे पण सिक्स हंड्रेड.
सिक्स हंड्रेडला आहे. ओके, छान आहे, खरंच खूप छान आहे.
पण सहा कलर भेटेल.
सहा कलर मिळतील याच्यामध्ये.
M L X L double X L पूर्ण साईज भेटेल. इधर दिखा ना पीछे. एक हा एक पॅटर्न आहे.
हा. ओके.
त्याच्यात पण सहा कलर भेटेल.
फुल स्ट्रेचेबल आहे.
पूर्ण स्ट्रेचेबल.
याची काय प्राइस रेंज जाते?
हे पाचशेला आहे.
पाचशेला एक.
स्कुबा फॅब्रिक मध्ये.
अच्छा.
हे पण सहाशेला आहे.
सहाशेला एक आहे.
Six hundred.
खूप छान आहे.
एक अशी येणार. हे पण सिक्स हंड्रेड. स्कुबा कापड, साईडला पट्टी येणार.
ओके. आणि असा लोगो आहे. अच्छा, लिननचं लिनन मटेरियल आहे.
कॉटन मध्ये, लिनन मध्ये आला.
खूप छान असं गरमीच्या सीझन मध्ये आता तुम्हाला लिननसाठी.
चार पॉकेट मध्ये, प्युअर कॉटन. त्याच्यात पण सहा कलर भेटेल, पूर्ण साईज भेटेल, बत्तीस, चौतीस, छत्तीस.
अच्छा अच्छा. या लिननची प्राइस काय जाते?
लिननची six hundred.
Six hundred. Okay. ते सायझेस कुठले मिळतील?
बत्तीस, चौतीस, छत्तीस.
अच्छा. हम्म, हे बघा, ब्रँड आहे.
हे पण स्कुबा फॅब्रिक आहे, सिक्स हंड्रेड भेटेल.
सिक्स हंड्रेड मध्ये मिळून जाते.
त्याच्यात पण सहा कलर भेटेल. M L X L double X L पूर्ण साईज भेटेल.
हो. ओके.
थोड़ा दरवाजे के पास चले, वो
खूप छान असं कलेक्शन आहे यांच्याकडे.
हा एक पॅटर्न आहे स्कुबा मध्ये, पूर्ण एम्ब्रॉयडरी.
ओ-
ये मालूम नहीं क्या।
हे पण सिक्स हंड्रेडला आहे.
अच्छा, हे कसलं मटेरियल आहे?
सहा कलर. हे कॉटन मटेरियल आहे, स्कुबा सारखं इम्पोर्टेड आयटम.
अच्छा अच्छा.
हे पण सिक्स.
ओके, म्हणजे गोळे गोळे वगैरे असं काही येणार नाही ना?
काहीच नाही होणार, काहीच नाही होणार.
ओके.
नॉर्मल वॉश करायचं, काहीच नाही होणार.
अच्छा, याची काय प्राइस जाते?
हे स्पोर्टमध्ये Six hundred.
Six hundred.
अशी वाली स्पोर्टमध्ये घेणार, हे चारशेला आहे. हे लायक्रा फोर वे कापड आहे.
अच्छा. अच्छा.
साईडला अशी चॅन येणार,
ही अच्छा, ओके.
पूर्ण जीप येणार.
ओके.
चारशेला. त्याच्यात पण साईज भेटेल, M L X L double X L.
अच्छा, ही चारशेला आहे. चारशेला डबल एक्सेल पर्यंत मिळेल.
हा, मिळेल.
साईडला अशी पट्टी आहे, पूर्ण पट्टी आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यात पण सहा कलर भेटेल.
सब आएगा पाँच सौ छः सौ।
छान आहे. मटेरियलच्या मानाने प्राइस खरंच खूप रिझनेबल आहे.
Triple X L, four X L, five X L.
अच्छा
Round गला येणार, याच्यात कलर भेटेल, सहा कलर भेटेल.
अच्छा
आणि कसं कॉलर मध्ये येणार, वेगवेगळे प्रिंट येणार.
हे- अच्छा, याची काय प्राइस जाते?
हे सिक्स हंड्रेडला बिग बिग साईज.
अच्छा अच्छा
राऊंड गला घेणार तर पाचशेला.
अच्छा.
त्याच्यात पण कलर वगैरे भेटेल, पूर्ण कलर चार्ट भेटेल नवीन नवीन, वेगवेगळे प्रिंट येणार.
याच्यामध्ये कॉम्बो प्राइस नाही ना?
नाही, single single price, single price
अच्छा, single price. okay.
मध्ये येणार. हे साडेतीनशेला, साडेतीनशेला, थ्री फिफ्टीमध्ये वेगवेगळे प्रिंट येणार.
हम्म. अच्छा, साडेतीनशेला. वाव, थ्री फिफ्टीमध्ये
हे पण साडेतीनशेला.
एक नंबर.
पाठीमागे पण बॅक येणार.
वा.
साईज भेटेल ह्याच्यात M L X L double X. आणि इम्पोर्टमध्ये कॉलरवाली घेणार तर पाचशेला. त्याच्यात पण कलर आणि साईज भेटेल.
अच्छा, पाचशे मध्ये. हम्म. राऊंड नेक वाले कॉलरचे. हम्म, नाईस. याची काय प्राइस आहे?
हे साडेतीनशेला,
साडेतीनशे. पाहू शकता, साडेतीनशेची प्राइसच्या मानाने किती छान वर्क केलेलं आहे. जवळून पहा. त्या मानाने खरंच साडेतीनशे म्हणजे असं वाटतच नाही.
हे पण साडेतीनशे.
ओके. हे हे प्रिंटेड आहे.
हे चारशे.
प्रिंटेड असल्यामुळे चारशेला आहे.
हां,
पण खरंच खूप छान प्रिंट आहे.
हे साडेतीनशे.
ही कितनी की?
हे पाचशेला.
अच्छा, ही पाचशेची आहे.
हे बघा, डबल डबल एक्सेल मध्ये आहे.
अच्छा, डबल एक्सेलची काय प्राइस जाते?
डबल एक्सेल पण चारशे आणि पाचशे.
चारशे आणि पाचशे.
हे बघा, वेगवेगळी प्रिंट येणार.
ओके.
सगळं फ्री साईज स्ट्रेचेबल कापड आहे लायक्रामध्ये, कॉलरवाले प्लेनमध्ये लाईट प्रिंटेड येणार,
ओके.
पूर्ण स्ट्रेचेबल कापड.
हे सगळी डबल एक्सेलच्या साईजमध्ये आपण पाहतो.
डबल एक्सेल चारशे पाचशे दोनच रेट.
चारशे पाचशे हे अशी दोन रेंज आहे.
हे चारशे कॉलरवाला, त्याच्यात पण कलर भेटेल, सहा कलर भेटेल.
हम्म.
हे चारशेला.
चारशेला आहे.
हे पण चारशे.
सुंदर सुंदर अशी प्रिंट आहे, पाहू शकता. वाव, याची काय प्राइस आहे दादा?
हे चारशेला.
हे चारशे. पाहू शकता, याच्यावर मस्त असं लिहिलेलं आहे आणि फॅब्रिक एकदम इम्पोर्टेड फॅब्रिक आहे. काही कंप्लेंट येणार नाही दादांकडून, फुल गॅरंटी आहे याच्या बाबतीत.
असं पार्टीवर शर्ट येणार फक्त चारशे रुपयाला.
अच्छा, चारशे.
वेगवेगळी प्रिंट भेटेल आणि साईज भेटेल M L X L double X.
वा, पाहू शकता, पार्टी वेअर आहे चारशे रुपयाला आणि याचा नेक असं आहे, एकदम सॉफ्ट मटेरियल आहे.
अजून एक दुसरा कलर येणार, वेगवेगळी प्रिंट येणार.
हे पार्टी वेअरसाठी तुमचं एकदम मस्त कलेक्शन आहे. कुठलं घेतलं ते कितीला मिळेल?
हे चारशेला
चारशेला मिळून जाईल. पहा, चारशे रुपयामध्ये पार्टीवेअर तुम्हाला शर्ट्स मिळत आहेत. ह्याच्यापेक्षा स्वस्त आणि मस्त कुठेच भेटणार नाही. एक नंबर क्वालिटी पाहू शकता, एकदम सॉफ्ट मटेरियल आहे.
वेगवेगळे प्रिंट भेटणार.
ओके, हे प्रिंट्स आहेत, पाहू शकता. हे वेगवेगळे प्रिंट्स आहेत, सगळ्या प्रकारचे प्रिंट्स भेटतील आपल्याला. वाव, हा तर एक नंबर आहे,
तो क्या भरी नहीं देती?
पाहू शकता.
भर दिया मैं इसमें अभी टाइम करके बैठा. हाँ चल डाल डाल डाल.
हा येल्लो मधला खूप छान अशी प्रिंट आहे,
हाँ हाँ आपकी सही निकालना.
खूप छान आहे.
हमने तो नहीं है सर,
पाहू शकता, हे सगळे पार्टी वेअर कलेक्शन आहे चारशे रुपयामध्ये. शर्ट बघतोय आता आपण.
ये सेमी फॉर्मल कैजुअल दोनों मिलेगा आपको.
अच्छा
जैसे एम्ब्रॉयडरी में भी मिलेगा. ये सब फाइव हंड्रेड सिक्स हंड्रेड दो ही रेट है अपने पास.
अच्छा, पाचशे आणि सहाशे.
देखो कॉटन बेस में चेक्स,
सगळे दादांकडे इम्पोर्टेड फॅब्रिक आहे.
ये लाइनिंग में
हे लाइनिंगमध्ये आहेत. हे आता तुम्ही समरमध्ये तुम्ही वा- उन्हाळ्याच्या ह्याच्यात तुम्ही इझिली एकदम वापरू शकता.
ये कॉटन लिनन है,
याची काय प्राइस जाते?
ये सिक्स हंड्रेड का है, कॉटन लिनन है,
अच्छा, हा सहाशेच आहे, कॉटन लिनन. आणि हा प्रिंटेड वाला?
प्रिंटेड है, सिक्स हंड्रेड है,
अच्छा, प्रिंटेड पण सहाशे आहे. पाचशे आणि सहाशे दोन रेंज आहेत.
दो ही रेंज। नेटेड में आएगा।
अच्छा, नेटेड आहे.
देखो ऐसे सब वैरायटी है कि मैम इधर पे पूरा ऐसा मिक्सेस पूरी वैरायटी आती है।
हम्म. अच्छा, पूर्ण मिक्स व्हरायटी आहे बघा.
ये इसमें बहुत वैरायटी है, आपको दिखाने जाऊंगा तो सुबह हो जाएगी।
दा आता आपल्याकडे एवढा वेळ नाही सगळं दाखवत बसायला, त्यामुळे दादा आपल्याला थोडक्यात आणि छान छान कलेक्शन दाखवत आहेत.
इससे ज़्यादा भी वैरायटी रहती है अपने पास,
आणि लेटेस्ट कलेक्शन, पुन्हा नवीन कलेक्शन येणार आहेत.
डेली अपडेट है।
थोड़ा सा बदला है, पैराशूट कपड़ा।
पाहू शकता, प्रीमियम प्राइस आहेत चारशे, पाचशे आणि सहाशेच्या रेंजमधले. तर लेटेस्ट कलेक्शन पण नवीन येणार आहे, तेव्हा आपण पुन्हा एकदा येऊ. दादा आपल्याला नवीन कलेक्शन आल्यावर सांगतीलच.
अरे यार इधर।
Thank you दादा, एवढ्या वेळात वेळ काढून आम्हाला कलेक्शन दाखवल्याबद्दल.
Welcome welcome. या तुम्ही कधी.
दादांचं बँड्राला पण दुकान आहे
बँड्राला पण दुकान आहे, साईड तलाव इकडे पण आहे, ओपन केलं,
आणि इकडे हल्ली हल्ली इकडे त्यांनी ओपन केलंय, तेव्हा नक्की विजिट द्यायला या. खूप छान कलेक्शन आहे आणि खूप इम्पॉर्टंट फॅब्रिकमध्ये आणि स्वस्त छान कलेक्शन देत आहेत.
कधी पण या.
आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.